काहीही झालं तरी बारामती लोकसभा निवडणूक मी ओबीसी पर्वाच्या झेंड्याखाली लढवणारच असं म्हणत बारामतीच्या दोन्ही पवारांवर महेश अण्णा भागवत यांनी सडकून टीका केली. पहा नेमके ते काय म्हणाले.
आणि आज बारामती तालुक्यात आजही लोकांमध्ये संभ्रम आहे की आपली उमेदवारी अ, राहील का नाही, काय सांगाल?
नाही, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर सर्वात पहिली उमेदवारी माझ्या माहितीप्रमाणे माझीच जाहीर झालेली, त्याच्यामुळं पुन्हा त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे संशय निर्माण करण्याचं काम हे बारामतीकरांचं नेहमीचंच आहे. त्याच्यामुळं माझ्या उमेदवारीबद्दल सुद्धा साशंकता बाळगणं म्हणजे माझ्या उमेदवारीची किती त्यांनी गंभीर दखल घेतली हे त्याचंच चिन्ह म्हणावं लागेल.
आणि असं ओबीसी पर्व एकंदर आपण ओबीसी बहुजन वंचित आघाडी किंवा ओबीसी पर्व असेल याच्या ब- याचा अ, काय आपल्याला म्हणजे मराठा समाजा याबाबत काय फ- फटका बसेल काय मराठा समाजाकडून?
एक लक्षात घ्या, इथून मागच्या गेल्या पन्नास वर्षाच्या कार कार्यकिर्दीमध्ये आमचे वडील असतील, मी असेल, हे सर्व जे प्रस्थापित मंडळी जे कुणी माझ्यावर आज त्या बाबतीमध्ये टीका करण्याचा प्रयत्न करत असतील किंवा नको त्या पद्धतीनं माझ्या समाजाविषयी जर बोलण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांनी इथून मागे इतिहासात थोडं डोकवलं पाहिजे ना की ज्यांना मी मदत केलेली आहे. आणि सगळेच कार्यकर्ते मा म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कुटुंबाशी राजकीयदृष्ट्या माझा व्यक्तिशः संबंध आलेला आहे आणि त्या सम कुटुंबियांकडे मी कधी समाज म्हणून बघितलं नाही. फक्त मी उभा राहिलो किंवा अन्य उमे कोणी उमेदवार उभं राहिलं तर समाजाच्या दृष्टीने बघणं हे तसं पाहिलं तर चुकीचं आहे, कारण सामाजिक प्रश्न हे सर्वच परिवारांचे एकच असतात, सर्व समाजाचे एकच असतात. आणि आजपर्यंत एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि अतिशय सर्व सामाजिक प्रश्नांकडं, पाणी प्रश्न असेल, क्रीडा विभाग असेल, रोजगार असेल, इंडस्ट्री असेल, शहरी सुधारणा असेल, या सगळ्या बाबतींमध्ये एक गांभीर्यपूर्वक विचार मांडणारा आणि गांभीर्यपूर्वक या सर्व गोष्टींकडे लक्ष ठेवून काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे.
अ, अण्णा, आता जी चर्चा चालू आहे की ओबीसी पर्व अ, सध्या चालू आहे, तर साधारण तुम्ही आता यावेळी आपल्या अ, आसपासच्या बर- बरेच तालुके आहेत, बरेच गाव आहेत, आतापर्यंत तुमचे दौरे अ, झाल्यानंतर तुम्हाला तिथून काय इनपुट काय आलं किंवा लोकांची काय प्रतिक्रिया आली तुम्हाला हे आता तुम्ही जे नवीन पर्वासाठी उभा असता?
मी जवळपास साडेचारशे गावांमध्ये जाऊन आलो.
अच्छा.
मुळातच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हे जे प्र प्रस्थापित कुटुंब आहे यांच्याविषयी प्रचंड प्रक्षोभ आहे. म्हणजे माझ्यापेक्षाही आपण खरं तर पत्रकार आहात, आपण नेहमी फिरत असतात, मग आमच्यापेक्षाही लोकांच्या समस्या लोक तुमच्या तोंडावर किंवा तुमच्याकडे प्रतिक्रिया म्हणून व्यक्त करत असतात, तुमच्या चॅनलवर व्यक्त करत असतात. त्यावेळेस हे जे गंभीर प्रश्न आहेत, म्हणजे आपण आता ज्या खडकी गावामध्ये उभे उभे आहोत, माझ्या माहितीप्रमाणे पंधरा दिवसांनी जर या परिसराला पाणी जर मिळालं नाही तर प्रचंड पाणी टंचाईला या परिसराला सामोरं जावं लागणार आहे.
उद्याच्या काळामध्ये दौंड शहरामध्ये आजच मला नगरसेवक एक भेटले आणि त्यांनी सांगितलं की अण्णा, माझ्या भागामध्ये बोरचं सगळं पाणी संपलेलं आहे, पाण्याचा दा कमी दाबानं प पुरवठा होतोय आणि मी टँकरची मागणी केली. मग मला सांगा, दौंडसारखं शहर जे कॅनॉलच्या कडेला आहे, ज्याच्या कडेने नदी आहे आणि अशा शहराला जर टँकर चालू करायची परिस्थिती येत असेल तर याचा अर्थच असा आहे की नियोजनाचा अभाव. आणि जर पस्तीस पस्तीस वर्ष खासदारकीचा विचार केला आणि विधानसभेचा विचार केला तर जवळपास पन्नास वर्ष ज्या कुटुंबाकडं या महाराष्ट्राची सर्वोच्च सत्ता चार वेळा राहिलेली आहे, पाच वेळा उपमुख्यमंत्री पदाचा सारखा कार्यभार राहिलेला आहे, खासदारकी इथली पस्तीस वर्ष राहिली, मग प्रश्न तसेच का राहतात? गुंजवणीला काल मी भेट देऊन आलो. गराडा धरण जे आहे किंवा नाझरे धरण आहे त्या ठिकाणी मी जाऊन आलो. दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की नाझरे धरणापासून अक्षरशः वीस किलोमीटर वीरचं धरण आहे. नाझरे धरणाची कॅपॅसिटी पाऊण टी एम सी. आपलं खडकवासल्याचं जर पाणी सुटलं तर कॅनलमधनं जर पंचेचाळीस दिवसाचं रोटेशन निघालं तर सव्वा तीन टी एम सी पाण्याचं वहन त्याच्यातून होतं. मग मला सांगा, नाझरे धरणासारखं धरण पाऊण टी एम सीचं पंधरा दिवसात भरू शकेल, इतकं पाणी तर वीरमधनं पंधरा दिवस ओव्हरफ्लोचं उपलब्ध होऊ शकतं ना. आणि नाझरे धरणापासून वीरची जी वॉल आहे त्या वॉलमध्ये फक्त वीस किलोमीटरचं अंतर आहे. आमच्याकडे साधा शेतकरी तुमच्या या खडकी भागामध्ये असेल, रावणगाव भागामध्ये असेल, पाच पाच किलोमीटर लोकांनी पाईपलाईन केले आहेत नदीवरून. आणि आम्ही कुठेही गेलं तरी आपल्याला पाच किलोमीटर ही तीन किलोमीटर, दोन किलोमीटर, एक किलोमीटर शेतकरी स्वतः पाईपलाईन करतो. मग आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तीन अशा साईट आहेत की त्या तीन साईटवर जर व्यवस्थित अभ्यास केला आणि पाणी प्रश्नच सोडवायचा म्हटलं तर अतिशय कमी खर्चामध्ये पाण्याची सोय पिण्यासाठीच नाही तर शेतीसाठी सुद्धा चोवीस तास उपलब्ध होऊ शकते. गुंजवणीसारखा प्रकल्प जो बंद पाईपलाईनचा होता, फक्त श्रेय कोणाला तरी मिळतंय म्हणून त्याचे पैसे थांबवले गेले. पंच्याहत्तर टक्के काम तिथं तयार आहे, कॉन्ट्रॅक्टर अक्षरशः हताश होऊन बसलाय, जनता तिथं पाण्यासाठी तडफडते आणि गुंजवणीचं पाण्याची योजना होत नाहीये. हे कशाचं लक्षण आहे? हे विकेंद्रीकरण जे आपण म्हणतो सत्तेचं, ते तेवढ्यासाठीच झालं पाहिजे.
बरोबर. आणि आणखी एक प्रश्न असा आहे की अ, लोकांमध्ये असा संभ्रम आहे की जर तुमच्यावरती वरच्या अ, पक्षाने किंवा यांनी जर दबाव आणला तर निश्चित तुम्ही तुमची उमेदवारी फिक्स ठेवणार आहात का काढणार आहात?
मुळात माझी अडचण अशी आहे की मी सगळ्यांचं इथून माझं काम केल्यामुळे सगळ्यांवर दबाव आलाय की माझं काम मला फॉर्म काढायला कसं सांगायचं.
अच्छा,
कुठल्याही नेत्याची आज एवढी हिंमत होणार नाही मला सांगायची, कारण मी कधी आयुष्यात चुकीचं काम केलं नाही, इथून पुढे करणार नाही.
बरोबर.
गेल्या पस्तीस वर्षामधलं माझं जे आयुष्य आहे ते स्वच्छ कागदासारखं सर्वांच्या समोर आहे, स्वच्छ आरशासारखं सर्वांच्या समोर आहे. मग असं असताना मी कोणाला घाबरेन? हा आदर, प्रेम, आपुलकी हा सर्वांचा ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे. कुणी माझ्यासमोर आलं किंवा मी कोणासमोर गेलो तरी आदर ठेवणारा मी आहे.
आजच्या अ, तुम्हाला थोडं थांबवतो. आजच्या मुलाखतीमधून मला हे तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमची उमेदवारी फिक्स म्हणजे आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
हो, शंभर टक्के आहे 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 शंभर टक्के.
आज जवळपास आपण साडेचार साडेचारशे गावांना भेटी दिलेल्या आहेत असं तुम्ही सांगताना सांगितलं. तर आज साडेचारशे गावांमधील जसं पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघ असताना रुरल आणि अर्बन म्हणजे ग्रामीण व शहरी भागामध्ये विकेंद्रीकृत झालेला आहे संपूर्ण. तर याच्या प्रमुख समस्या काय आहेत आणि ते सोडवण्यासाठी आपलं काय धोरण असणार आहे?
मी पहिलं तर सांगितलं की पाण्याचा प्रश्न हे सोडवण्यासाठी मी तीन गोष्टी या ठिकाणी करू शकतो आणि त्या फारशा अवघड नाहीत, हे सर्वात आपल्याला महत्त्वाचं सांगितलं पाहिजे. म्हणजे पहिली योजना आहे ते गुंजवणीचं थांबलेलं काम आहे, हे चालू करण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते पहिल्यांदा करीन. मी मगाशी सांगितलं तसं नाझरे धरणामध्ये एक वीस किलोमीटरची पाईपलाईन जरी दौंडच खिंडीतून त्या ठिकाणी आणली आणि ज्यावेळेस वीर धरण ओव्हरफ्लो होतं तर पंधरा ते वीस दिवसाच्या आत नाझरे धरण जर भरलं तर मोरगावचा पट्टा असेल, पळशीचा पट्टा असेल, मोठी मोडवं हा जो काही पट्टा दुष्काळी म्हणून गणला जातो तो स्वच्छ पाण्याने पाणी उपलब्ध होईल. त्याचबरोबर खडकवासला जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पातून आज सुद्धा नागरीकरणाच्या ज्या समस्या निर्माण झाल्यात, अतिशय वाढणारं नागरीकरण आणि त्यामुळं या परिसराला कमी पडणारं पाणी हे आता नुसतं शेतीलाच नाही तर पिण्याला सुद्धा कमी पडायला लागलेलं आहे. आज बेटवाडी नावाचं गाव आहे, तिथल्या महिला रात्री दहा वाजता जाऊन कॅनलच्या पाण्या कॅनलच्या कालव्यावर बसल्या होत्या. कशासाठी? तर पाणी मिळत नाही म्हणून. या ठिकाणी आता कुरकुमच्या माजी सरपंच आहेत, आज त्यांना विचारा कुरकुममध्ये पाणी आहे का? आज गेली पंधरा दिवस पाणी नाही आहे, इंडस्ट्रियल एरिया बंद पडायची वेळ आली आहे, परंतु पाण्याचं कुठलंही नियोजन नाही. वरवंडच्या तळ्यामध्ये पाणी सोडण्याची त्या ठिकाणी प्रवृत्ती नाही. दोन हजार सात साली या सर्व विषयाचा अभ्यास करून जो प्रकल्प आराखडा मी मांडला होता, थोडक्यात त्याचा जर पाठपुरावा झाला असता तर मुळशीचं पाणी आणि त्याचबरोबर खडकवासला कॅनॉलचे सगळे प्रश्न हे शंभर टक्के सुटले असते. आज नुसत्या पिण्याच्या योजनांसाठी या चार तालुक्यांचा हिशोब जर केला तर चार साडेचार हजार हजार कोटी रुपयाच्या जल जलजीवनच्या पाईपलाईन नुसत्या लावण्याचं काम चाललंय. आपण त्याला पाणी तर आलं पाहिजे, पाणीच नाही तर तुम्ही नुसते योजना करून काय उपयोग आहे? हे फक्त ठेकेदारांची आणि दलालांची पोटं भरण्याचं काम सुरू आहे.
प्रकाश आंबेडकर साहेबांकडून आपल्याला संपर्क करण्यात आला होता अशी चर्चा आहे, या विषयी काय तथ्य आहे?
नाही नाही आमचा पक्षच खरं तर त्यांच्याबरोबर आहे. आणि आम दो आता काल सुद्धा त्यांनी प्रकाश अण्णा शेंडगेंच्या माध्यमातून त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की सांगली आणि बारामती करता त्यांनी पाठिंबा देण्याची भूमिका सुतोवाच केलेली आहे. दोन तारखेला त्याचा अंतिम निर्णय ते जाहीर करतील.
आणि असं एकंदर दिसतंय की बहुजन पर्व आणि मराठा समाज यात कुठंतरी दरी निर्माण झालेली दिसते, तर याचं काय आपल्याला ब- वाटतंय का परिणाम?
दुर्दैव एक लक्षात घ्या, मराठा समाजानं आरक्षण मागण्याला बहुजन समाजातल्या कुठल्याही घटकांनी विरोध केलेला नाही.
तर ते ओबीसीतून मागतात ना.
नाही नाही ओबीसी मागतात तो संविधानिक त्यांचा अधिकार आहे मागणं, त्याला आम्ही विरोध करणं हाही संविधानिक विषय आहे. त्या विरोधामध्ये किनारी एवढीच आहे की maharashtra शासनानं आत्ता जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते त्यांना पुरेसं आहे.
मग ते दिलेलं आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही थोडीच ओबीसी समाजाची आहे, ती maharashtra शासनाची आहे. आणि त्यासाठी लागणारं जे काही सहकार्य आहे ते ओबीसीच्या वतीनं आम्ही करायला कधी पण तयार आहोत. त्यांना आरक्षण मिळावं ही आमची पहिल्यापासूनचीच भूमिका आहे आणि त्यांना ते मिळालेलं आहे.
त्याचे काय म- मतदानावर परिणाम होईल का?
हे बघा, सगळ्याच गोष्टी जर मतदानाकडे बघून करायच्या असतील तर मग पासष्ट टक्के ओबीसींनी काय ठरवायचं, हाही प्रश्न आहे ना. शेवटी आतापर्यंत प्रस्थापित म्हणून ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी मराठा समाजासाठी काय केलं, हाही प्रश्न शेवटी समाज त्यांना विचारणार आहे. आणि म्हणून मराठा समाज आज रस्त्यावर आला. त्याचं मूळ कारण जर असं असेल की मराठा समाजाचे जे म्हणून नेते ज्यांनी आतापर्यंत मराठा समाजाचा चुकीच्या पद्धतीनं सत्ता मिळवण्यासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी वापर केला, तोच मराठा समाज त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांना जाब विचारल्यानंतर जर सत्ता गेल्यानंतरची काही दुःख असतात, ती गेल्यानंतरची काय असतात ते पण सांगण्याचं दाखवण्याचं काम हा मराठा समाजच करणार.
आणि आज आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार आहात, तर अ, काय जनतेला काय आवाहन करणार?
नाही, आव्हान दोनच गोष्टीचं करीन. गेल्या पस्तीस वर्षामध्ये लोकसभेचा विचार केला तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पवार कुटुंबियांच्या बरोबर आपण सर्व सन्मानाने, आदराने आणि अतिशय सहकार्याने राहिलो, गेल्या पस्तीस वर्षामध्ये बारामतीचा अगदी काही ठराविक भाग सोडला तर विकासाचं जे काही चित्र आहे ते या लोकसभा मतदारसंघामध्ये कधी दिसलं नाही. माझी विनंती आहे की पाणी प्रश्न असेल, रेल्वेचे प्रश्न असतील, नागरीकरणाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, हे जे गंभीर प्रश्न या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे ते सोडवण्याकडे कधीही गांभीर्याने यांनी पाहिलं नाही. पाच वर्षात एकदा यायचं, मतं मागायची, कधीतरी उद्घाटनाच्या निमित्ताने यायचं आणि निघून जायचं, याच्या पलीकडे यांनी काही केलेलं नाही. सर्वसामान्यपणे तालुक्याच्या दोन गटांमध्ये भांडणं लावायची, कधी या गटाला मदत कर, कधी त्या गटाला मदत कर, असं करून त्या तालुक्याचं विकासाकडचं दुर्लक्ष कसं होईल आणि तो विकास एका ठराविक भागाकडे कसा नेता येईल याकडेच यांनी लक्ष दिलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे परिवर्तन होणार आहे ते परिवर्तन एक सकारात्मक परिवर्तन झालं पाहिजे अशी माझी स्वतःची इच्छा आहे. कारण निगेटिव्हिटीमध्ये नकारात्मक नकारात्मक मतदान होणं आणि त्याच्यातून आपण उमेदवारी करायची आणि त्याच्यावर विजय प्राप्त करायचा या गोष्टीला एक कार्यकर्ता म्हणून, एक चांगला सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझा स्वतःचा विरोध आहे. आपण सकारात्मक मतदान करा की ज्या माणसाला पाण्याचा प्रश्न माहिती आहे, ज्याला माणसाला इंडस्ट्रीचा प्रश्न माहिती आहे, ज्या माणसाला रोजगाराचा प्रश्न माहिती आहे, ज्या माणसाला कृषी आणि दूध व्यवसाय असेल यांचे प्रश्न माहिती आहेत, अशा माणसाला निवडून देत असताना तुमचा एक समर्थ प्रतिनिधी, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी, सर्वसामान्य मूलभूत जे प्रश्न आहेत ते मांडणारा प्रतिनिधी हा या लोकसभेमध्ये गेला पाहिजे, यासाठी आपण मतदान करावं. मी चार एक दिवसामध्ये मी जे एक प्रकल्प मांडला होता तो प्रकल्प याच गावांमध्ये कसा कार्यान्वित झाला आणि केंद्र सरकारने कशी मदत केली त्या बाबतीतलं सुतोवाच करणार आहे. एक साधा कार्यकर्ता जर चांगल्या पद्धतीने एखादी योजना मांडत असेल तर केंद्र सरकार त्याची दखल घेऊ शकते आणि तो एक पायलट प्रोजेक्ट म्हणून त्याला मान्यताही देऊ शकते. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज ज्या ठिकाणी तुम्ही सभा घे या मुलाखती घेत आहात या खडकी गावामध्येच तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. आणि त्याचा मूळ मूळ गाभा जो आहे, त्याचा ढाचा आहे, तो मी तयार केलेला आहे आणि त्यालाच मूर्त स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे. फक्त त्याला टेक्निकल मान्यता मिळालेली आहे. भविष्यामध्ये एक पंधरा वीस दिवसामध्ये त्याला पूर्ण मान्यता मिळेल आणि ती या देशाच्या शेतीमध्ये उत्क्रांती आणणारा विषय आहे, तो नियोजनाचा विषय आहे. आणि ती आल्यानंतर शेतीचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीमालाला मिळणारा दर आणि बाजारामध्ये कारण नसताना शेतीमालाची वाढलेली आवक किंवा घटलेली आवक, या दोन्ही गोष्टींवर काम करणारा एक अतिशय सुंदर कल्पना जी माझ्या डोक्यामध्ये होती, त्याला केंद्र सरकारनं तत्वतः स्वीकारलेलं आहे, त्याच ठिकाणी निधी मंजूर केलेला आहे. थोड्याच दिवसात त्याची उद्घोषणा आता आचारसंहितेमुळे होणार नाही, परंतु त्याची उद्घोषणा त्यांना पत्र मिळाल्यानंतर मी नक्कीच करेन.
आपल्या दौंड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ अजितदादा गट यांचा आज घटक पक्षात एकत्र पक्ष एकत्र आहेत ते, तर अं, त्यांचं अजून जे मनमिलन होताना दिसत नाही, तर हे एकत्र असे प्रचार करण्यासाठी एकत्र येतील, काय सांगाल त्यांच्याबाबत?
हम्म. खरं तर त्यांचे झालेले आरोप प्रत्यारोप, शेवटी एका ताटात आपण एका ता एकमेकाच्या ताटाला लाथा मारल्यानंतर पुन्हा त्या त्याच ताटात एकत्र जेवायचं हे काही आपल्याकडे चालत नाही. आणि समजा जेवायला कोणी लागलं तर लोक त्यांना नावं ठेवतात, हे त्यांनी दोन वेळा बघ बघितलेलं आहे. आणि एका गाडीत बसून सुद्धा महादेवराव जानकर साहेब ज्यावेळेस उभे होते त्यावेळेस संपूर्ण तालुक्यातली नेते मंडळी एका बाजूला आणि बाकी मतदार दुसऱ्या बाजूला, हे चित्र तालुक्याने बघितलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षाही सुंदर चित्र उद्याच्या दोन हजार चोवीसला आपल्याला बघायला मिळेल.
अनेक प्रश्न तुम्हाला विचारतो की आता तुम्ही अनेक वर्षापासून अ, समता परिषदेमध्ये काम करत आहात, त्या चळवळीत आहात, तर आता अ, आता तुम्ही ह्या मतदारसंघातून फिरत असताना तुम्हाला त्याच्यावरती काय परिणाम असतो झाल्याचं वाटतं का?
नाही, कुठलाही परिणाम नाही.
नाही.
मुळात मी सा मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मला महेश भागवत या व्यक्तीला या सर्व तालुक्यामध्ये तरी किमान आणि इंदापूर तालुक्या असेल, जे सामाजिक प्रश्नांशी जे विषय मी घेऊन आजपर्यंत वावरलो त्याच्यामध्ये पूर्णतः सामाजिक प्रश्न होते. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या समाज घटकांवर अन्याय होईल असं कधीही वर्तन माझ्याकडनं नाही किंवा माझ्या अगोदरच्या पिढीनं पण कधी केलेलं नाही. आणि आमचा ता हा तालुका किंवा असेल किंवा जिल्हा असेल, गेल्या पन्नास वर्षापासून आम्हाला ओळखतो. असं काही त्याच्यामध्ये आता ठीक आहे, राजकारण करत असताना काही मंडळींना नको त्या गोष्टी समोर आणायची सवय असते आणि ते आणणार आहेत, त्याच्यामध्ये मला काही म्हणायचं नाही. परंतु शेवटी समाज आहे, त्याला माहिती आहे की सर्वसामान्यांच्या विषयामध्ये मूलभूत प्रश्नांमध्ये मुळापासून घाव घालून तो प्रश्न कसा संपेल, कसा सुटेल याकडे लक्ष देणारा महेश भागवत हा एक कार्यकर्ता आहे. आणि त्या कार्यकर्त्याला सगळे ओळखतात, सगळे गट ओळखतात, तट ओळखतात, सगळे पक्ष ओळखतात आणि सगळ्या राजकीय पक्षांमध्ये माझे मित्र आहेत. कुणीही व्यासपीठावर जर तशी जाहीर भूमिका मांडली तर मी दुसऱ्या क्षणाला त्या ठिकाणी मी उमेदवारी सुद्धा माघारी घेईल, कारण तशा पद्धतीने मी कधीही आचरण केलेलं नाही.
Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Daund. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.